नमस्कार निराधार बांधवांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची जी बातमी आहे ती आज मी घेऊन आलेलो आहोत. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थी दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ पेन्शन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ राहणार आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण जी मागण्या केलेल्या आहेत दिव्यांग बंधूंच्यासाठीच्या वीस मागण्या आता पावसाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्यामधली एक एक मागणी पूर्ण होताना या ठिकाणी दिसत आहे. आता बघा, या अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सरकारनं जो ऑगस्ट महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे सर्व निराधार बांधवांचा तो लवकरच रिलीज केलेला आहे. म्हणजे आता काल परवाच त्याचा शासन निर्णय आलेला आहे. ते चौदा तारखेला, तेरा चौदा तारखेलाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे जे मानधन आहे ते तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात आल्याचं, म्हणजे निधी मंजूर झाल्याचा जो शासन निर्णय आहे तो आलेला आहे. आणि तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे जे वितरण आहे ते म्हणजे एक ऑगस्टपासून ते पाच ऑगस्टपर्यंतच होणार आहे. तुमची जी मागणी होती की आम्हाला पाच तारखेपर्यंतच्या आत आमचे जे पैसे आहेत अनुदानाचे ते आम्हाला मिळायला पाहिजे, तर ती मागणी पूर्ण होताना आता दिसत आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, वित्त विभागाकडून एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे आणि यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलेला आहे की S N A S P A R S H कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर जस्ट इन टाईम वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार कार्यालयासाठी स्वतंत्र आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबत. बघा, जे केंद्र शासनाच्या योजना आहेत, ज्या काही सर्व ज्यामध्ये संजय निराधार योजना ज्या आहेत त्यामधल्या सुद्धा योजना आहेत आणि केंद्र शासनाच्या जे केंद्र शासनाच्या पुरस्कृत म्हणजेच की केंद्राद्वारे पुरस्कृत योजना आहेत केंद्र शासनाच्या, त्या सर्व योजनांचा आता जे निधी आहे तो तुम्हाला आता वेळेवर जस्ट इन टाईम म्हणजे निधी वेळेवर मिळण्यासाठी एका अधिकाऱ्याला नेमणूक त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि बघा, या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे प्रस्तावनामध्ये. बघा, S N A S P A R S H कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर जस्ट इन टाईम वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. तद अनुषंगाने केंद्र पुरस्कृत योजना प्रणालीमधून राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार कार्यालयाकरिता एकूण सत्तावीस नवीन पदे निर्माण करण्यात आलेली आहे. बघा, तुमचं जे अनुदान आहे, केंद्रीय पुरस्कृत जे योजना आहेत त्यांचं वेळेवर अनुदान तुमच्यासाठी व्हावं, तुम्हाला टाईम टू टाईम ते अनुदान जो निधी आहे तो मिळावा याकरिता एक सायबर कार्यालय खोलण्यात आलेलं आहे. आणि S A N S P A R S H स एस एन ए पी या प्रणालीमधून तुम्हाला आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये वेळेवर निधी पाठवण्यासाठी एक कार्यालय, सायबर कोषागार कार्यालय खोलण्यात आलेलं आहे आणि त्यामधून नवीन सत्तावीस पदे निर्माण करण्यात आली आहे. सदर कार्यालय नव्याने निर्म कार्यान्वित होत असल्याने कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते आहारित करणे, कार्यालयीन कामकाजासाठी आवश्यक कार्यालयीन खर्चाच्या रकमा आहारित करून संवितरण करणे, शासकीय रकमा आहरण व संवितरणासंबंधित सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी व इतर अनुषंगिक कार्यवाही करणे, इतर कामकाजाकरिता महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार मुंबई कार्यालयासाठी स्वतंत्र आहरण व संवितरण अधिकारी घोषित करणे आवश्यक आहे. सबब S N A S P A R S H कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर जस्ट इन टाईम वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार या स जी कार्यालय आहे याच कार्यालयांच्या स्थापनेच्या अनुषंगाने कामकाज करण्यासाठी स्वतंत्र आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, शासन निर्णय काय घेण्यात आलेला आहे हे बघूया. S N A S P A R S H कार्यपद्धतीद्वारे केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वेळेवर म्हणजेच की जस्ट इन टाईम वितरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार या नवनिर्मित कार्यालयासाठी उक्त कार्यालयातील सहाय्यक लेखा अधिकारी आस्थापना सायबर कोषागार महाराष्ट्र राज्य यांना अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे कामकाज करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जो निधी आहे हा खूप उशिराने त्यांच्या खात्यामध्ये येत होता. कधी कधी पाच ते सहा दिवस त्यामध्ये टाईम लागत होता आणि कधी कधी पंधरा पंधरा दिवससुद्धा त्यांचे पैसे त्यांना मिळत नव्हते. तर आता अशातच एक मागणी, दिव्यांग बंधूंची जी मागण्या होत्या, वीस प्रकारच्या मागण्या आहेत, त्यांच्या मागे मी एक व्हिडिओ टाकला, त्यामध्ये सर्व जे योजना त्यांनी जे मागण्या केलेल्या होत्या त्या मागण्यांचे त्यामध्ये मी काही प्रमाणात मागण्या कोणकोणत्या आहेत ते सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये एक मागणी अशी होती की आमचं जे अनुदान आहे, आमचं जे पेन्शन आहे ते आम्हाला वेळेवर पाच तारखेच्या आतच, महिन्याला जे पाच तारीख येते त्या पाच तारखेच्या आतच एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत आमचं जे अनुदान आहे ते आमच्या खात्यात टाकण्यात यावं, म्हणजे अशा प्रकारचा निर्णयसुद्धा शासनाने घ्यावा असं त्या ठिकाणी मागणी करण्यात आलेली होती. कारण की कधी कधी अनुदान जे होतं ते खूप टाईमने उशिराने मिळत मिळत होतं आणि म्हणूनच सरकारला आता ही मागणी करण्यात आलेली होती की दिव्यांग बांधवांचं आणि सर्व निराधार बांधवांचं जे अनुदान आहे ते आम्हाला वेळेवर पाच तारखेच्या आतमध्येच आम्हाला मिळायला पाहिजे. तर त्यावर अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि म्हणूनच की काय ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जुलै महिन्यामध्ये महिन्यामध्येच पंधरा सोळा तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे की काय, म्हणजे निधी मंजूर झालेला आहे आणि तुमचे जे योजनानिहाय स्वतंत्र बँक खातं असते, सरकारी बँक खातं, त्यामध्ये तो निधी आलेला सुद्धा आहे आणि तिथून आता तो निधी तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे. परंतु मला वाटतं तो एक ऑगस्टपासून ते पाच ऑगस्टपर्यंतच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. शासन निधी आलेला आहे, निर्णय आलेला आहे, तुमचे पैसेसुद्धा आलेले आहेत, फक्त तुमच्या बँक खात्यात ते टाकणं राहिलेलं आहे आणि ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आणि होऊ शकते की आता दोन चार दिवसातच ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतो किंवा मग ऑगस्ट महिना सुरू झाला की एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येणार आहे. म्हणजे यावेळेस ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकर आलेला आहे आणि तुम्हाला आता उशीर होणार नाही हा निधी घेण्यासाठी. तर अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे आणि म्हणूनच आता ही हा जो शासन नवीन निर्णय काढण्यात आलेला आहे हा आता फक्त आणि फक्त केंद्र पुरस्कृत योजनांचा जो निधी आहे वेळेवर मिळावा तुम्हाला सर्वच निराधार बांधवांच्यासाठीच नाही तर सर्वच जे केंद्र पुरस्कृत योजना आहे त्यांचा निधी जो आहे तो आता वेळेवरच मिळणार आहे. एक ते पाच तारखेपर्यंतच तो तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहे आणि त्यासाठीच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, काही विचार असतील तर नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.